नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay आणि आजी ऑफिसमधून घरी येतात आणि बाहेरच असतात. तर Akshay आजीला आवाज देतो आणि आजी एकदा तरी ऐकून घे, तू असे काय करतेस ग, एकदा तरी rama ला एक चान्स देऊन पहा. फक्त तिने सुचवलेला मेनूच नाही तर तिला सुद्धा आपण आपल्या ह्या ऑपरेशनमध्ये सहभागी करून घेऊयात. खरंच आपल्याला खूप फायदा होईल, खरंच आपली कंपनी एकदा पुन्हा एकदा नव्याने उभी राहील, एकदा तरी ऐकून घे. आजी मात्र काही ऐकायला तयार नसते आणि आतमध्ये जायला निघते. तर Akshay पुन्हा तिला थांबवतो. या सर्वाला काय अर्थ आहे, आणखीन किती महिने तू ramaबद्दल राग मनात ठेवणार, एक चान्स तर तू तिला देऊन पहा, वाटेल तसे तू तिला बोलत असते, याला काय अर्थ आहे. तर आजी म्हणते की हो, ती बालिश आहे, कुठलीही जबाबदारी पेलण्याची तिची कॅपॅसिटी नाही. इतकी वर्ष मी बघतच आले की ना ती घरातील जबाबदारी व्यवस्थित स्वीकारू शकते ना ऑफिसमधील. तेव्हा Akshay म्हणतो, म्हणजे आजी हे सर्व तू ठरवून मोकळी झालीस? असे नाही, एकदा तरी तू तुझा दृष्टिकोन बदल, एकदा चान्स दे तिला, तिला ऑफिसमधील कामाचा. तर आजी म्हणते की Akshay तू आता या गोष्टीवरून माझ्याशी वाद घालू नकोस. तेव्हा Akshay म्हणतो की आजी मला जे म्हणजे हवे होते ते तुला मी दिले, तू मला तुझ्या तब्येतीची भीती घातली, त्याची धमकी दिलीस, म्हणून मी तुला प्रॉमिस केले. कंपनी वाचवण्यासाठी आपण तिचा मेनू आपल्या मेनूमध्ये समावेश करून घेतला, पण तिला ऑफिसच्या ऑपरेशनमध्ये सहभागी करायचे नाही हे मी तुला प्रॉमिससुद्धा दिले, पण म्हणून तू तिला सतत उलटसुलट बोलत राहशील का? मी ते कसे मान्य करू ग? असे बोलून Akshay रागाने आतमध्ये निघून जातो. तेव्हा Akshay रूममध्ये येतो तर त्याला खूप अशी थंड हवा लागत असते, कारण Reva ने पूर्ण ए सी ह्या टेम्परेचर तिचा वाढून ठेवलेला असतो. Akshayला खूप थंडी वाजत असते आणि तो विचार करतो की ramaने इतके टेम्परेचर का वाढून ठेवले असेल आणि अर्था तर येथे झोपलेली आहे, म्हणून तो ramaला आवाज देतो आणि ए सीचा रिमोट तो शोधत असतो. तेव्हा त्याला सापडतो आणि लगेच तो ए सी कमी करतो. तेवढ्यात rama धावत येते आणि अय्या इतकी रूम थंड कशी झाली असे Akshayला विचारते. तर Akshay तिच्यावरच रागवतो, ए सी तू ऑन ठेवला होता मग दुसरे काय होणार होते? rama म्हणते की मी, तर Akshay म्हणतो की हो अठरा डिग्री टेम्परेचर आहे, इतकी खोली तू गार करून ठेवली आणि अर्था इथे झोपलेली, तिला जर सर्दी झाली ताप आला तर तू काय करशील, तुला तिची काळजी नाही का? तर rama म्हणते की अहो मी ए सी नाही चालू केलेला, मी कसा चालू करेल की बाहेर इतकी थंडी असताना, तुम्ही काही का बोलता? तेव्हा Akshay म्हणतो की नाही लावलंयस म्हणजे काय, स्वतः एसीला स्वतःलाच वाटले का मी ऑन होतो आणि खोली गार करून टाकतो म्हणून तो स्वतःच ऑन झाला का? तेव्हा rama म्हणते की अहो काही कसे बोलता, मी एसी नाही लावलेला. आणि Akshayच्या हातातील ती रिमोट घेते आणि एसी पुन्हा बंद करते. Akshay विचारतो की तू कुठे गेली होतीस? तर rama म्हणते की अहो मी दोन मिनिट बाहेर गेले होते, येथेच होते. Akshay विचारतो की कुठे कशासाठी? तर rama म्हणते अर्थाची बाहुली सापडत नव्हती, ती बघायला गेले होते. मला वाटले ती बाहुली रेवाकडे आहे, मग ती बाहुली आणण्यासाठी मी रेवाकडे गेले होते. तेव्हा Akshay म्हणतो की बाहुली वाचून काही अडकले होते का, येथे रूममध्येच थांबायचे ना. rama म्हणते की अहो असे काय करता, अर्थाची ती आवडती बाहुली होती आणि आवडती गोष्ट जवळ नसली तर खूप त्रास होतो हे मला माहिती आहे. तेव्हा Akshay म्हणतो की काहीतरी भलतेच बोलू नको आणि अर्था आता आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे जरा स्वतः जरा भान ठेव आणि व्यवस्थित लक्ष देऊन हे सर्व करत जा. तेव्हा rama म्हणते की हो मला मान्य आहे की मी जायला नको होते, पण तुम्ही इतकी चिडचिड का करता? Akshay म्हणतो की मी तुझ्यासाठी आजीशी भांडतो की आजी हिला एक चान्स दे, तू रमाच्या खांद्यावर काहीतरी जबाबदाऱ्या टाकत जा, घर सांभाळते, मग ऑफिसच्या सुद्धा काहीतरी कामं बघ देऊन बघ, मी तुझ्यासाठी तिकडे भांडतो आणि तू जर अशी वागली तर मी कुठल्या तोंडाने तिच्यासमोर जाणार आणि तिला म्हणणार. rama म्हणत असते की अहो मी काहीच केलेले नाही. आणि तेवढ्यात आजी मयुरी घाईने आतमध्ये येतात आणि आजी म्हणते की अरे Akshay काय काय झाले इतका आरडाओरडा करण्यासाठी आणि ही खोली इतकी थंड कशी झाली? तेव्हा मयुरी म्हणते की बापरे, ह्या खोलीचा तर, तर तोंडरा प्रदेश झाला. तेव्हा आजीसुद्धा विचारते की काय झाले आणि तेवढ्या सीमासुद्धा येते आणि काय काय झाले असे विचारते. तर rama आणि Akshay एकमेकाकडे बघत असतात. सीमा म्हणते की एसीचा नक्की काय प्रॉब्लेम आहे? तर rama म्हणते की माहिती नाही की एसी अचानक कसा चालू झाला आणि सर्व रूम ही थंड झाली. तेव्हा सीमा म्हणते की अर्था आता बरी आहे का? rama म्हणते की हो बरी आहे, मला असे वाटते की गरम पाण्याची पिशवी घेऊन येतान का? सीमा म्हणते की हो मी आणते, तू एसीचे बघ. आणि सीमा धावतच जाते. तर आजी म्हणते की काय माहीत की कसा चालू झाला म्हणून. मग याच्यावर Akshay तुझे काय म्हणणे आहे? आणि आजी लगेच रमाला म्हणते की तुला जर अर्थाची जबाबदारी घेता येत नसेल तर तसे सांग, आपण काहीतरी सोय करू. rama म्हणते की आई आजी तसे नाही. तर तेवढ्यात Reva येते आणि रूम इतकी गार कशी असे विचारते आणि अर्था बरी आहे ना? तर Akshay रागाने म्हणतो की हो येथे सर्व बरे आहे, काही झालेले नाही, आम्ही बघू, तुम्ही या. तेव्हा आजी म्हणते की आम्ही बघतो, मग नक्की Akshay तुम्ही काय बघणार आहात? तेव्हा Akshay म्हणतो की आजी फार काही झालेले नाही, आम्ही बघतो म्हणजे टेम्परेचर. आणि तेवढ्यात सीमा ही गरम पाण्याची पिशवी घेऊन येते आणि सीमा रमाच्या हातात ती पिशवी द्यायला लागते. तर Reva लगेच येते आणि काकू द्या मी हे सर्व करते. तर rama तिच्या हातातून घेते आणि काही गरज नाही असे म्हणते, मी करेल असे बोलून rama लगेच बाजूला होते आणि अर्थाजवळ ती पिशवी ठेवते. तर Akshay आजी आणि सीमाला म्हणतो की काही झालेले नाही, टेम्परेचर जरा वाढले होते, त्यामुळे खोली फक्त गार झाली, बाकी काही नाही, आम्ही आहोत अर्थाजवळ, डोंट वरी, या तुम्ही आता. तेव्हा आजी लगेच अक्षयला म्हणते की Akshay तुला माहिती आहे की तुझं नाणं खोटं आहे, तरी सुद्धा या बेजबाबदार मुलीसाठी तू माझ्याबरोबर भांडत होता, अजूनही तुला वाटते का ही घरे घरची जबाबदारी आणि ऑफिसची जबाबदारी घेऊ शकते म्हणून? रमाला तर वाईट वाटत असते, परंतु rama काही बोलत नाही, शांतच असते. तेव्हा आजी लगेच रमाला म्हणते की rama मी तुला शेवटची वॉर्निंग देते, आणखी एक जरी चूक तुझ्याकडून झाली तर मी आई म्हणून र अर्थाची सर्व जबाबदारी तुझ्याकडून काढून घेईल. ते ऐकून rama आणि Akshay ला तर खूप वाईट वाटते आणि प्रत्येकजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. Reva लगेच आई आजीच्या रूममध्ये येते आणि आई आजी ही विचार करतच बसलेली असते. तर लगेच Reva ही आई आजी असे म्हणते. तर लगेच आई आजी म्हणते की अगं Reva, मुद्द्यावर ये, जे बोलायचे असेल ते, दुसरे काही बोलू नकोस. तेव्हा Reva म्हणते की आई आजी, अर्था मान्य आहे, पण तुम्ही प्लीज रागवू नका. रमाकडून गेल्या काही दिवसापासून प्रकार घडतात त्यावरून मी म्हणते. तर आजी म्हणते की जे काही म्हणायचे असेल ते अगदी स्पष्ट बोल. तेव्हा Reva म्हणते की आई आजी, मला तुमची परमिशन हवी की अर्थाला माझ्या रूममध्ये शिफ्ट करण्यासाठी. तेव्हा आई आजी म्हणते की आणखीन काय? तर Reva म्हणते मी अर्थाची इनफॅक्ट रमापेक्षा जास्त चांगली काळजी घेईल. तेव्हा आजी म्हणते की काळजी, आणि तू या घरात आल्यापासून तर मी कधीही तुला तिची काळजी घेताना पाहिलेलं नाही. तेव्हा Reva म्हणते की आई आजी, मला तो चान्स नाही मिळाला, कारण बघावे तेव्हा अर्था ही कायम Akshay आणि रमाजवळच असते. आजी म्हणते की साहजिकच आहे, कारण त्या दोघांनी स्वतःच्या बाळापेक्षा जास्त अर्थाला व्यवस्थित सांभाळलेले आहे. Reva म्हणते की चांगली गोष्ट आहे, पण रमाकडून ज्या काही चुका घडतात, तुमचा खरंच रमावर मग तितकाच विश्वास आहे का? आजी म्हणते की विश्वास नाही, पण म्हणून स अर्थाची पूर्ण जबाबदारी मी तुझ्यावर नाही सोपवू शकत. तेव्हा Reva म्हणते की आई आजी, तुम्ही एकदा चांगला विचार करून पहा, मी अर्थाच्या चांगल्या भविष्यासाठीच म्हणते. मी हे म्हणत नाही की rama चांगली काळजी घेऊ शकणार नाही, ती सुद्धा चांगली काळजी घेऊ शकते, पण आपण रमाचा वेंधळेपणा पाहिलेला आहे, ती घरामध्ये कशा प्रकारे वावरते, तिच्या हातातून काय चुका झाल्या या सर्व आपल्याला माहिती आहे. आणि आई आजी, जी व्यक्ती आपल्या लाईफचे डिसिजन स्वतः घेऊ शकले नाही ती व्यक्ती अर्थाचे डिसिजन कसे काही घेणार? बाकी कुणाचा नाही, पण अर्थाचा एकदा तरी आई आजी विचार करा, तिच्या फ्युचरचा प्रश्न आहे आणि अभिषेक हे अर्थाचे वडील आहेत, मग अभिपेक्षा जास्त काळजी कुणाला असणार? त्यानंतर इकडे रूममध्ये Akshay रमाला विचारतो की rama, हे सर्व आत्ता तू काय केलेस? तर rama सांगते की अहो हळूच बोला, अर्था आता झोपलेली आहे, ती उठेल तुमच्या आवाजाने. तर Akshay म्हणतो की काय हळूच बोलू, तू हे सर्व काय केले आत्ता, आणि तुझ्यासाठी मी तिकडे भांडतो आणि ते अशी घरामध्ये बेजबाबदार वागणार का? rama म्हणते की प्लीज तुम्ही मला बेजबाबदार नका म्हणू, मी नाही तशी. एक वेळ मी माझ्या बाबतीत किंवा घरातल्या व्यक्ती बाबतीत असे वागले असेल, परंतु अर्था बाबतीत मात्र नाही, कधीच असे वागलेले नाही. तुमचा जरा सुद्धा विश्वास माझ्यावर नाही का? तर Akshay म्हणतो की अगं कसा ठेवणार विश्वास, तू ही अशी एसी लावून गेली आणि पूर्ण रूम गार करून ठेवली, मग अर्थाला त्रास होणार. तेव्हा rama ही रागाने म्हणते की अहो मी एसी नाही लावला, तुम्हाला माहिती आहे की मला एसीची सवय नाही, मी कधी एसी लावते का? रेवाने तो एसी लावलेला आहे, हे सर्व Reva करते, मी नाही. इतक्या दिवसापासून मी अर्थाला सांभाळते, आजपर्यंत असा प्रॉब्लेम नाही झाला. ती घरात आल्याले आले हे सर्व कसे सुरू झाले लगेच? तेव्हा Akshay म्हणतो की हे सर्व तुला वाटते, मग तू आत्ता सर्वांसमोर गप्प का राहिली? सर्वांसमोर तू बोलून टाकायचे ना. rama म्हणते की अहो माझ्याकडे पुरावा नाही. तर Akshay म्हणतो की म्हणजे तू पुरावा शोधण्यासाठी गेली होती का वरती, हे असे अर्थाला एकटीला सोडून गार वातावरणात?
बाहुली शोधायला गेले हे फक्त कारण होते का? rama म्हणते की अहो तसे काही नव्हते, मी फक्त बाहुली शोधण्यासाठी गेले होते. आणखीन एक गोष्ट की हे सर्व थांबवायचे जर असेल तर आपल्याला पुरावे शोधावेच लागतील. तेव्हा Akshay म्हणतो की आता आपल्यासाठी पुरावे महत्त्वाचे नाही, फक्त आर्था महत्त्वाची आहे. तिला आपल्याला काहीच होऊन द्यायचे नाही आणि ही Reva कुठल्याही थराला जाऊ शकते याबद्दल तर आपल्याला माहितीच आहे. त्यामुळे तू तिच्याकडे लक्ष देऊ नकोस आणि पुरावे शोधण्यास लक्ष वाया घालू नकोस. आणि ती आता जे काही कारस्थान करते त्यात जर ती सक्सेसफुल झाली तर ती काही पण करू शकते. ती ज्या पद्धतीने या घरामध्ये आली तर या घरातील माणसंसुद्धा आपल्यापासून तोडू शकते आणि आपली कंपनीसुद्धा ती तिच्या नावावर करू श- घेऊ शकते, वाटेल तसे ती करू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचे ती अर्थाला सुद्धा आपल्यापासून लांब करू शकते. त्यामुळे तू फक्त लक्ष दे, पुरावे गोळा करत बसू नकोस. आजूबाजूला नेमकं काय चाललंय याबद्दल तू अलर्ट राहा. तेव्हा rama म्हणते की नाही, मी अर्थाला माझ्यापासून लांब नाही जाऊन देणार आणि रेवाकडे तर नाहीच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळ होते आणि सीमा काही कपडे आवरत असते आणि Reva ही खाली येत असते आणि सीमाला पाहून विचार करते की मी माझा मान असा परत मिळवेलच आणि त्यासाठी मला कुणाचा बळी जरी द्यावा लागला तरी तो मी देईल. कुणाचा म्हणजे कुणाचा सुद्धा, मग ती अर्थ असली तरी तिचा सुद्धा. आणि सीमा ही तिच्या कामात व्यस्त आहे असे बघून Reva लगेच rama आणि Akshay च्या रूममध्ये जायला निघते. तर लगेच सीमा म्हणते की थांब आणि Reva लगेच घाबरून थांबते. सीमा म्हणते की काय ग, काय चाललंय, कुठे चालली? Reva म्हणते की मी अर्थाला भेटायला आले होते. तर सीमा म्हणते की का, तिला त्रास देण्यासाठी? Reva म्हणते की काकू काही कसे बोलता हो, मला तिचे लाड करायचे होते आणि काल तर ती गारटली होती, कालपासून तिची आणि माझी भेट झाली नाही. तर सीमा म्हणते की अगं Akshay आणि rama आहेत ना, ते बघतीन, तू नको काळजी करू, तू जा तुझ्या खोलीमध्ये आणि तशीही अर्था झोपलेली आहे, जा तू तुझ्या रूममध्ये. तर Reva म्हणते की अच्छा. आणि तेवढ्यात अर्था रडण्याचा आवाज येतो. Reva लगेच थांबते आणि काकूला म्हणते की काकू ती तर रडते आणि तुम्ही तर म्हटले ती झोपलेली आहे, तुम्ही मुद्दाम मला तिला भेटून देत नाही ना? तर सीमा म्हणते की हो तसेच समज, मुद्दाम मी तुला तिला भेटून देत नाही. तर Reva म्हणते की का पण? सीमा म्हणते की का पण का, तू कशी आहे हे मला माहिती आहे आणि तू तिला त्रास सुद्धा देऊ शकते. Reva म्हणते की काकू असे का बोलता, थोडं तरी माझ्यावर विश्वास ठेवा. सीमा म्हणते की तुझा काहीच नेम नाही, मी तुला चांगली ओळखते, त्यामुळे तू तुझ्या खोलीमध्ये जा आणि जा रूममध्ये. तर Reva काही ऐकायला तयारच नसते. तर सीमा ही rama आणि Akshay च्या रूममध्ये अर्थाकडे येते आणि दरवाजा लावून घेते. तेव्हा Reva विचार करते की ह्या सीमा काकूंना तर मी सोडणार नाहीच, त्यांनी माझा इन्सल्ट केला ना, मला ऑब्जेक्ट केले मला, मग मला काहीतरी करावेच लागेल, असे काहीतरी करावे लागेल की असे म्हणतात की साप भी मरे आणि लाठी भी न तुटे, मग तसेच काहीतरी करावे लागेल की मला रूममध्ये न जाता रमावर हा सर्व आरोप होईल असे काहीतरी मला करावेच लागेल. मग नक्की मी काय करू शकते म्हणून ती इकडे तिकडे काय करावे ते शोधत असते. त्यानंतर सीमा रूममध्ये येते आणि रमाला याबद्दल सांगत असते की Reva मला रूममध्ये येण्यासाठी आग्रह करत होती, परंतु मी तिला हकलून दिले तेव्हा rama म्हणते की मग आई ती तुम्हाला काही म्हटली तर नाही ना? सीमा म्हणते की मला बोलण्याची तिची हिंमत तरी आहे का? तेव्हा रमाला तर टेन्शन येते. rama म्हणते की आई ह्या मुलीचं काय करणार आणि ही कधी थांबणार हे सर्व क कर कटकारस्थान थांबण्यासाठी? यांनी तर मला सांगितले की अलर्ट राहा म्हणून. सीमा म्हणते की हो त्याचे बरोबर आहे, कारण आपण असे गाफील राहून नाही चालणार. ती Reva इतकी वाईट आहे की अर्थाला सुद्धा त्रास देण्यासाठी ती मागे पुढे नाही बघत. rama म्हणते की पण आई आपण रेवावर तर लक्ष नाही ठेवू शकत. तेव्हा सीमा म्हणते की अगं आपण लक्ष देऊनच राहायला हवे, झोपेत सुद्धा अगदी लक्ष देऊनच अलर्ट राहायला हवे. त्यानंतर Reva लगेच इकडे अर्थाच्या कपड्याजवळ येते आणि तेथे अर्थाची काही औषधं असतात आणि Reva ती बॉटल आपल्या हातात घेते आणि त्याच्यावरील ती एक्सपायर जी डेट असते ती चेक करते आणि तिच्या तेवढ्यात लक्षात येते की आपण जर या बॉटलवरील एक्सपायर डेट जर बदलली तर रेवाचा वेंधळेपणा यासाठी नक्की कारणीभूत ठरेल आणि सर्वजण रमावरच ओरडतात. ती लगेच एक कॉल करते आणि त्या कॉलवरती काहीतरी मागून घेते आणि लगेच त्या ठे बॉटलवरती जी एक्सपायर डेट होऊन गेलेली असते ते चिठ्ठी चिटकवते आणि खूप खुश होते. त्यानंतर इकडे सीमा ही रमाला सांगत असते की दुर्दैवाने ती सून म्हणून या घरात आली, आपण तिच्या प्रत्येक हालचालीवर डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवायला हवे. तेव्हा रमाच्या लक्षात येते की अर्थाच्या औषधाची वेळ झाली आणि ती सीमाला म्हणते की विसरले मी. आणि rama म्हणते की आई मी अर्थाचे औषध घेऊन येते. तर Reva तोपर्यंत ती बॉटल खाली ठेवत म्हणते की आता मला रूममध्ये सुद्धा जायची गरज नाही, माझे काम तर ऑलरेडी झाले. आणि तेवढ्यात rama दरवाजा उघडून बाहेर येते. तेव्हा Reva लगेच बॉटल घाईने टेबलवर ठेवून देते आणि बाजूला जाऊन लपते. तेव्हा rama तेथील दोन औषधांच्या बॉटल उचलते आणि जायला निघते, पण परत तिच्या लक्षात येते की जे रेवाने एक्सपायर डेट बदलली असते ती बॉटलसुद्धा अर्थाच्या औषधाची असते, म्हणून rama पुन्हा येते आणि ती बॉटलसुद्धा घेते आणि rama आतमध्ये निघून जाते. तर Reva बाहेर येते आणि गुड, फायनली आता मज्जा येईल म्हणून खूप खुश होते. आणि तेवढ्यात आई आजी बाहेर येते. तर Reva म्हणते की आई आजी. तेव्हा आई आजी रेवाकडे पाहत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Reva ही आई आजीला घेऊन आतमध्ये येते. तर rama म्हणते की आई आजी काय झाले? तेव्हा आई आजी ती औषधाची बॉटल घेते आणि रमाला म्हणते की हे एक्सपायर झालेले औषध तू अर्थाला देत होतीस. तेव्हा rama म्हणते की काय? आणि सीमा rama एकमेकींकडे पाहत असतात. तर आजी म्हणते की rama मी तुला अगोदर सांगितले होते की मी तुला शेवटचा चान्स दिला होता, परंतु तो चान्स सुद्धा तू घालून बसशील. तेव्हा rama आई आजी पुढे हात जोडते, आई आजी प्लीज असे काही करू नका, अर्थाला माझ्यापासून लांब करू नका, मी तुमच्या पुढे हात जोडते, फक्त मला एक चान्स द्या. तर सीमा म्हणते की आई आजी प्लीज तुम्ही अर्थाला आणि रमाला एकत्र राहण्याचा एक चान्स द्या, रमापेक्षा अर्थाला कोणीच चांगले नाही सांभाळू शकणार. तेव्हा Reva लगेच म्हणते की मी सांभाळू शकते. तेव्हा Akshay तर रागाने रेवाकडे पाहत असतो आणि rama सुद्धा. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.